धुळे ते पिंपळगाव हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन उत्तर महाराष्ट्राच्या वाहतुकीचा कणा. पण गेल्या काही वर्षात या रस्त्याचा चेहरामोहरा बदलत चाललेला आहे. अपूर्ण नूतनीकरण, निकृष्ट दर्जाचे डांबर, वारंवार उखडणारे पट्टे आणि रात्रीची जीवघेणी अवस्था. प्रवाशांच्या जीवाशी सध्या जणू खेळच सुरू आहे. या गंभीर परिस्थितीकडे शेवटी लोकसभेतून आवाज उठला आहे. धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी थेट दिल्लीतील संसदीय अधिवेशनात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासमोर या प्रकल्पातील अनियमिततेचा पाढाच वाचला.
माननीय अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना धुळे पिंपळगाव या राष्ट्रीय महामार्ग तीनच्या कामांच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारू इच्छिते. सदरच्या कामांचं रिन्युएशन जे आहे ते दोन हजार चौदाचे सोळाला झालेले आहे, दोन हजार एकोणवीसचे बावीसला झालेले आहे आणि दोन हजार चोवीसचे जे रिन्युअल आहे ते आजपर्यंत झालेले नाही व अपूर्ण स्वरूपात दिसत आहे. प्री हँड ओव्हर रिन्युअलचे मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे, परंतु सदर कामाची सुरुवात देखील झालेली नाही. चार रिन्युअलऐवजी तीन रिन्युअल झालेले आहेत. कंटिन्युअस लेंथ हे व्हायला पाहिजे, परंतु ती पॅचवर्कमध्ये ते काम झालेलं आहे. त्याचप्रमाणे बेचाळीस हजार सहाशे ऐंशी झाडे प्लांटेशन याबाबत देखील कुठलीही नोंद नाही. निकृष्ट दर्जाची जी कामे आहेत त्याच्या संदर्भामध्ये कराराचं उल्लंघन हे झालेलं आहे. या अशा कारणामुळे माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की सदर कन्सेशनर, इंडिपेंडंट इंजिनियर आणि इतर सर्व दोषींवर CAG ऑडिटच्या माध्यमातून योग्य ती कारवाई करण्यात यावी.
सन दोन हजार सोळा, दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीसमधील एकूण चार नूतनीकरण मंजुरी, पण कामांचे वास्तविक चित्र मात्र धक्कादायक. तीन नूतनीकरणे अर्धवट, करारात संपूर्ण लांबीवर एकसंध डांबरीकरणाचे आश्वासन, मात्र प्रत्यक्षात ठिकठिकाणी फक्त पॅचवर्क, तेही निकृष्ट. बेचाळीस हजार झाडे लावायची अट, पण एकही पुरावा नाही. अनेक भागात काही महिन्यातच उखडलेले रस्ते, साहित्य निकृष्ट वापरल्याचे स्पष्ट संकेत. इंडिपेंडंट इंजिनियर असो वा कन्सेशनर, कामांना मान्यता देताना या दोघांचीही भूमिका संशयास्पद असल्याचे खासदार बच्छाव यांनी लोकसभेत नमूद केले. याहून गंभीर म्हणजे हस्तांतरणपूर्वी नूतनीकरण मार्च दोन हजार सव्वीसची अंतिम मुदत, पण आजपर्यंत कामाची सुरुवातही नाही. ना पाहणी, ना तयारी आणि भविष्यातील कोट्यवधींच्या सरकारी निधीची होणारी हानी. यावर खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी C A G ऑडिट, जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई आणि संपूर्ण प्रकल्पाची सखोल चौकशी करण्याची ठाम मागणी केली आहे.
धुळे जिल्ह्याच्या विकासाचा कणा असलेल्या या महामार्गाची लूट आता दडपली जाणार का? संसदेत झालेल्या त्यांच्या थेट भूमिकेनंतर धुळेकरांचा आवाज अखेर दिल्लीपर्यंत पोहोचला आहे आणि या प्रकरणात ठोस कारवाईची आता नागरिकांमध्ये आशा निर्माण झाली आहे.